आमचं या ठिकाणी जय सियाराम, आमचं या ठिकाणी जय सियाराम.
संपूर्ण देशभरामध्ये 22 जानेवारी ह्या प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठापना सोहळा अयोध्येमध्ये साजरा होतो आणि देशभरामध्ये त्याचा जल्लोषसुद्धा होतो आहे. यामध्ये संपूर्ण देशवासीय सहभागी आहेत. मात्र सांगलीमध्ये काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी आता यासाठी पुढाकार घेतलेला आहे, कारण त्यांनी त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून या ठिकाणी सांगलीमध्ये एक राम मंदिर साकारलेलं आहे आणि ज्या राम मंदिरामध्ये अयोध्येच्या मंदिराच्या धर्तीवर श्रीरामाची प्राणप्रतिष्ठापना तात्पुरत्या स्वरूपात केली जाणार आहे. याचबरोबर वेगवेगळे उपक्रम 28 तारखेपर्यंत या त्यांच्या फाउंडेशनच्या माध्यमातून केले जाणार आहेत. हे आपण पाहतोय कल्पद्रुम क्रीडांगणावर हा सेट उभा केला जातो, जो राम मंदिरच्या धर्तीवर हा सेट उभा केला जातो आणि या मंदिर पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण आणि सीतामय्या यांचे पुतळे उभारले जाणार आहेत आणि या पुतळ्याच्या माध्यमातून 21 तारखेपासून ते 28 तारखेपर्यंत विविध कार्यक्रमसुद्धा या निमित्तानं काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील यांनी घेतलेले आहेत आणि या संपूर्ण कार्यक्रमांचा लाभ सुद्धा सांगलीकरांनी घ्यावा असं आवाहन त्यांनी या निमित्त केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट योगेश मानेसोबत दीपक चव्हाण, सांगली.
अयोध्या नगरीमध्ये 22 जानेवारीला प्रभू श्रीरामाची मूर्तीची प्रतिष्ठापना होत आहे. श्रीराम मंदिराचं लोकार्पण सोहळा होत आहे. खरं म्हणजे हा सोहळा म्हणजे संपूर्ण जगाला, देशाला भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणार आहे आणि प्रत्येकाला श्रीरामाचं दर्शन घ्यायला विशेषतः अयोध्येमध्ये जाऊन घेण्याची आतुरता आहे, साहजिक आहे, नैसर्गिक आहे, कारण राम सर्वांचे आहे. परंतु अशा वेळेला सांगलीकरांना त्या ठिकाणी त्याच दिवशी किंवा त्यानंतरही लगेच शक्य होईल असं नाही. त्यामुळं आम्ही ठरवलं की सांगलीकरांच्या दर्शनासाठी अयोध्या नगरीतली जी काही श्रीराम मंदिर आहे त्या मंदिराचीच प्रतिकृती ह्या नेमिनाथ नगरमधील कल्पद्रुम क्रीडांगणावर या ठिकाणी ही प्रतिकृती साकारत आहे आणि आम्ही श्रीराम उत्सव या ठिकाणी साजरा करणार आहे. खास आकर्षण म्हणजे या ठिकाणी जी श्रीरामाची, लक्ष्मणाची, सीतेची आणि श्री हनुमानाच्या मूर्तीची जी प्रतिष्ठापना केली जाणार आहे ती अयोध्येहून विधिवत पूजेनं शरयू नदीमध्ये अभिषेक करून त्या ठिकाणी सर्व विधिवतपणे सांगली येथे आणल्यानंतर दिनांक 21 जानेवारीला दुपारी 4 वाजता रामटेकडी येथल्या राम मंदिरपासून सांगलीच्या राम मंदिरपर्यंत ती शोभायात्रेनं ती मूर्ती आणली जाणार आहे. पारंपरिक ही शोभायात्रा असणार आहे. त्यामध्ये लेझिम, झांज पथकापासून वारकरी असतील, वेगवेगळ्या सर्व स्तरातील तिथं नागरिकांनी सहभागी व्हावं असं आव्हान, विनंती आम्ही करतो. आणि दिनांक 22 जानेवारी रोजी संध्याकाळी 5 वाजता हे मंदिर दर्शनाकरता खुले होणार आहे आणि सलग 7 दिवस 22 जानेवारी ते 28 जानेवारीपर्यंत सकाळी 9 ते रात्री 10 वाजेपर्यंत हे मंदिर दर्शनाकरता खुले असेल. आणि त्याचबरोबर शेजारीच या ठिकाणी आम्ही भक्ती, संगीत, गायन, कथा, कीर्तन अशा वेगवेगळे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. त्याचाही लाभ समस्त सांगलीकरांनी घ्यावा अशी आमची विनंती आहे, आव्हान आहे. आणि सर्व अध्यात्म क्षेत्रातले जे व्यक्ती आहेत अशा व्यक्तींकडूनच 22 जानेवारीला 6 वाजता या ठिकाणी पूजन होईल आणि दर्शनाला सुरुवात होईल. हे श्रीरामावर आमची निस्सीम भक्ती आहे. या श्रीराम हे सर्वांचे आहेत, कुठल्या एखाद्या व्यक्तीचे, पक्षाच्या ते श्रीराम नाही आहेत. त्यामुळं एक भक्तीसाठी आणि विशेषतः सांगलीकरांना या ठिकाणी दर्शन व्हावं म्हणून आम्ही करतो. या ठिकाणी काँग्रेस पक्ष म्हणून आम्ही हे निश्चितपणाने करत नाही. आम्ही संस्थेच्या माध्यमातून या ठिकाणी हा सोहळा करतो.
तुमचा नारा काय राहील या?
आमचा नारा या ठिकाणी
जय श्रीराम राहील का?
रामाला, श्रीरामाचं प्रत्येक भक्तांनी या ठिकाणी यावं आणि रामाचं दर्शन घ्यावं, रामाचा आशीर्वाद घ्यावा. आणि आमचं आहे की महात्मा गांधींच्या संकल्पनेतलं रामराज्य आमच्या सांगलीमध्ये, राज्यामध्ये, देशामध्ये यावं ही आमची भावना आहे.
जय श्रीराम की जय सियाराम?
आमचं या ठिकाणी जय सियाराम हे आमची त्या ठिकाणी नारा म्हणजे तो सर्वांचाच असावा असं आमचं आहे.
हां, नारा राहील.
कारण राम हे एकवचनी, सत्यवचनी, मर्यादा पुरुषोत्तम, कुटुंब वत्सल, एक आदर्श पिता, आदर्श भाऊ, आदर्श पती आणि एक कर्तृत्व दक्ष राजा असे हे श्रीराम असल्यामुळं सीतेशिवाय, हनुमानाशिवाय आणि लक्ष्मणाशिवाय श्रीरामाचं आपण चरित्र पूर्ण होत नाही.
राजा.
आणि ते खऱ्या अर्थानं राम पंचायतन असू दे आणि हे सर्वच आम्ही त्या ठिकाणी करतो. 1986 साली तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिरचं त्यावेळेला त्या मंदिराचं कुलूप काढलं आणि श्रीरामाला दर्शनाकरता खुलं केलं. आणि आज 34 वर्षानंतर त्या ठिकाणी श्रीराम मंदिर उभं राहत आहे. खरं म्हणजे महात्मा गांधींना अभिप्रेत असलेलं रामराज्य ह्या भारतामध्ये यावं आणि राम आणि रहीम हे एकच आहेत असं श्रीराम महात्मा गांधींनी म्हटलं. आणि त्या नंतरच खऱ्या अर्थानं ह्या भारतामध्ये राम रहीम हे एकत्र त्या ठिकाणी राहू लागले. एकमेकांच्यामध्ये प्रेम भावना सर्वांच्याच या उत्पन्न झाल्या आणि महात्मा गांधींना अभिप्रेत असलेलं रामराज्य या राज्यामध्ये आणि देशामध्ये यावं अशी आमची अपेक्षा आहे.